पाचकंदील मार्केटमधील व्यावसायिकांना केली जाणारी भाडे आकारणी ही अवाजवी असून भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी, अशी मागणी असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि महानगरपालिकेचे कर मूल्यांकन अधिकारी पल्लवी सिरसाट यांना निवेदन देण्यात आलं आहे. शहरातील पाचकंदील मार्केटमध्ये गेल्या सत्तर वर्षापासून अनेक व्यावसायिक आपला व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. ते महानगरपालिकेत आपल्या दुकानाचे भाडे भरत आहे, परंतु महानगरपालिकेकडून त्यांना भाडेवाढीची नोटीसही देण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारचा सारासार विचार न करता सध्याच्या भाडेपेक्षा शंभर पटहून जास्त भाडेवाढ करण्यात आली आहे. मिळालेल्या या नोटिसामुळे येथील व्यावसायिक हतबल झाले आहेत. त्यांच्यापुढे जीवनमरणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या मार्केटमध्ये अत्यंत लहान व्यावसायिक असून त्यांचा वार्षिक उत्पन्नापेक्षा सदरची भाडेवाढ ही जास्तीची आहे. करण्यात आलेली अवाजवी भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी. व्यापार जिवंत राहिला तर शहराचा विकास होईल. व्यापाऱ्यांचा भाडेवाढीला विरोध नाही तर अवाजवी भाडेवाढीला विरोध आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
धुळे शहरातील अत्यंत प्राचीन असे पाचकंदील भाजी मार्केट आणि त्या भाजी मार्केटमधले सगळे व्यापारी या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत. धुळे महानगरपालिकेने या व्यापाऱ्यांवरती फार मोठा अन्याय केलेला असून शंभर टक्के भाडेवाढ झालेली आहे. मागील करारनाम्याप्रमाणे स ती भाडेवाढ आणि सध्याची आलेली नोटीस यामध्ये शंभर पटीचा फरक आहे. मित्रांनो, या व्यापाऱ्यांनी दिवस रात्र जरी दुकान एकत्र चालवलं तरी सुद्धा त्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षा शंभर टक्के भाडेवाढ जास्त आहे. व्यापारी पूर्णपणे हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे आणि यानंतर जर ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर शेतकऱ्यांप्रमाणे या धुळे शहरात सुद्धा आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही. साठ ते सत्तर वर्षापासून या व्यापाऱ्यांची तिसरी चौथी पिढी या ठिकाणी कार्यरत आहे. छोटीशी उपजीविकाने हे व्यापारी आपला दैनंदिन चरितार्थ चालवत आहेत. तुम्ही जर विचार केला तर अगदी छोटेसा गाळा आहे, आडवी म्हैस सुद्धा बसणार नाही अशा प्रकारच्या या छोट्याशा गाळ्यांमध्ये वर्षानुवर्ष आम्ही व्यापारी या ठिकाणी व्यापार आणि व्यवसाय करीत असून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती काही आर्थिक या ठिकाणी फार मोठं उत्पन्नाचं साधन आम्हाला असं नाही आहे. आमचा जीवनाचा चरितार्थ कसा तरी भागतो आणि अशा अवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा सारासार विचार न करता धुळे महानगरपालिकेने ही अन्यायकारक भाडेवाढ या ठिकाणी केलेली आहे. आजूबाजूच्या शहरांमधला विचार केला, त्यांच्या रेडी रेकनर दरपेक्षा कितीतरी फार मोठी नाही. आम्ही म्हणतो धुळे शहराचा विकास व्हायला जावा, आमचा त्या बाबतीत कोणताही विरोध नाही, परंतु एकीकडे धुळे शहराचा विकास होत असताना अनेकांचे जर आयुष्य बकास होत असतील तर अशा प्रकारचा विकास आम्हाला कदापि मान्य होणार नाही. आणि म्हणून आम्ही पाच कंदील व्यापारी असोसिएशनतर्फे, धुळे शहरातील एबीसीडी असोसिएशनतर्फे मी धुळे जिल्ह्यातील आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, धुळे जिल्ह्यातील आदरणीय आयुक्त साहेब यांना दोन्ही हात जोडून नम्र विनंती करतो की आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करावी. पाच ते दहा टक्केपर्यंत भाडेवाढ असेल ती आम्हाला मंजूर आहे. धुळे शहराचा विकास आम्हाला मंजूर आहे. धुळेकर नागरिकांच्या पाठीमागे आम्ही सगळे व्यापारी आहोत.
प्रशासनाला निवेदन सादर करताना असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.